सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एक डेबुक चेक करताना एका कर्मचाऱ्याला त्याचे चलन नसल्याचं सापडलं. त्याच्याहून मग शंका आली आणि त्याच्याहून बँकेनं तपासायला सुरुवात केलं. ते तपासायला सुरुवात केल्यानंतर याच्यामध्ये तासगावमध्ये तिथे ते चार शाखामधून एक सव्वा दीड एक एक कोटी शेहेचाळीस लाखाचा अपहार असल्याचं आढळून आलं. त्याच्यामधले त्रेचाळीस लाख वसूल पण झालेले आहेत आणि ज्यांनी अपहार केला त्यांनी संचालक मंडळाच्या मान्यतेने त्यांना निलंबित पण केलेलं आहे आणि जे कोणी यापुढे दोषी आढळतील त्यांनाही निलंबित करण्यात येईल, त्यांना पोलीस चौकशी क आपलं पोलीस कार्यवाही पण करण्यात येईल आणि आमची इंटरनल चौकशी, डोमेस्टिक चौकशी त्याला म्हणतात, अंतर्गत चौकशी असती, त्या चौकशीनंतर त्यांच्यावर बडतर्फ करण्याची कार्यवाही करण्याचा निर्णय अगोदरच संचालक मंडळाने चेअरमन साहेबांनी घेतलेला आहे. ते दोन कोटी शेहेचाळीस लाखाचा याच्या पूर्वीचे पण त्याच्यात आकडे आले, त्याच्यामुळे तो दोन शेहेचाळीसचा आपल्याला आकडा दिसतो. आणि हा काय निव्वळ शासनाच्या अनुदानाचाच हे नाही आहे, त्याच्यामध्ये बँकेच्या ठेवीचे जे देणे व्याज जमा असतं त्या देणे व्याजाला पण लोकांनी नावे टाकून त्याच्यातून पण पैसे काही काढलेले आहेत. असं बायफर्गेटेड रक्कम आणखी आम्ही काढलेली नाही, ठेवीतून ठेवीच्या व्याजातून किती काढली आणि शासनाच्या अनुदानातून किती काढली, त्याच्या थोड्याच आता ते जेव्हा गुन्हे दाखल होतील तेव्हा ते त्याचं बायफर्गेशन करून पोलिसात दाखल करू त्याच्यात.
हा आकडा आता वाढणार की अजून काय आहे?
नाही, आता फा इकडे दुसऱ्या आम्ही याचा आधार घेऊन सगळ्या जिल्ह्यात तपासणी लावली, पण दुसऱ्या जिल्ह्यात कुठे सापडलं नाही. आता त्या त्या तालुक्याच्या दुसऱ्या जिल्ह्यातली सगळे जिल्ह्यातल्या सगळ्या शाखाची तपासणी करायची असल्यामुळं तिथलं थोडं काम बंद आहे. आता हे उद्यापासून ते पुन्हा रिपीट चालू होईल, त्याच्यात सापडलं तर ती कार्यवाही आपली जी आहे ती होणारच त्याच्यात. हो, दोनशे एकोणीसमध्ये आम्ही सहा टीम केलेल्या आहेत, अठ्ठेचाळीस एका एका टीममध्ये जवळपास आठ आठ लोकं आहेत आणि ते आठ आठ लोकं गेले तेवीस तारखेपासून प्रत्येक शाखेला भेट देऊन त्याच्यामध्ये काय झाले तपासून घेतात. जवळपास आता एकशे ऐंशीच्या जवळपास शाखा तपासून पूर्ण झालेल्या आहेत. तिथे काही आढळलेलं नाही, काही चुका अशा क्रली ग्रॅमॅटिकल चुका किंवा क्लरिकल ज्या कारकून चुका असतील त्या बघून घेण्यात येतील आणि त्यांचा फायनल रिपोर्ट आल्यावर, हे राहिलेल्या शाखा झाल्यावर फायनल रिपोर्ट येईल, ती उद्या किंवा परवा पूर्ण होतील. त्याच्यानंतर त्याच्यात काय आढळलं तर त्यांच्यावर पण कार्यवाही करण्यात येईल.